नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आदिवासी विभाग आयुक्तालयामध्ये जी 2024ची भरती निघाली होती वेगवेगळ्या पदासाठी, त्यांची हॉल तिकीट लिंकवर उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल नोटिफिकेशन आलं आहे 17 तारखेला, म्हणजे कालची नोटिफिकेशन आहे, आजची 18 तारीख आहे. काय नोटिफिकेशनमध्ये म्हटलं आहे ते सगळं बघू. आदिवासी विभागामार्फत 5/10/2024 रोजी एकूण 17 पदनामे 611 पदाकरिता, किती टोटल 611 पदाकरिता जाहिरात आली होती. त्यापैकी 4 पदाची लेखी परीक्षेचे दिनांक सोमवार 24 फेब्रुवारी 2025ला घेण्यात येणार आहे. कोणते 4 पद आहे बघू आता. म्हणजे 4 भरती आली, त्यापैकी 4 पदांची परीक्षा 24 तारखेला होणार आहे. कोणते? ग्रंथपाल 48, ग्रंथपाल सहाय्यक 1 पद आहे, ग्रंथपाल सहाय्यक आणि प्रयोगशाळा सहाय्यक 30 पदं, cameraman cum project operator याचे किती 1 पद आहे. ह्या 4 संवर्गाची एक्झाम एकाच दिवशी सोमवारी असणार. आता काही होऊ शकतं, काही मुलांनी ग्रंथपाल पण भरला, प्रयोगशाळा पण भरला किंवा सहाय्यक ग्रंथपाल भरला असेल आणि ग्रंथपाल भरला असेल, मग त्यांचं काय होणार? इथे खाली दिले तुम्हाला, इथे दिले उमेदवारांनी प्रवेशपत्र परीक्षेचे ठिकाणी परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबत सर्व माहिती विभागाचे संकेतस्थळ, या संकेतस्थळावर यावर जाऊन तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करा. यावर तुमची लिंक आज संध्याकाळपर्यंत चालू होऊन जाणार हॉल तिकीटची. ठीक आहे. ज्या उमेदवारांनी वरील पदापैकी अनेक पदांचे अर्ज केले असतील त्यांची परीक्षा एकदाच होईल आणि त्यांना अर्ज केलेल्या सर्व पदासाठी विचारात घेतले जाईल. हे एक महत्त्वाची सूचना आहे. भरपूर फॉर्म भरला असतील म्हणजे 2-3 पोस्टसाठी, पण त्यांच्या एकाच पोस्टसाठी म्हणजे 2-3 जिल्हा त्या परीक्षा एकदाच होईल. हां, इथे ज्या उमेदवारांनी वरील पदापैकी अनेक पदांसाठी अर्ज केले असतील, वरील पदापैकी अनेक पदांसाठी अर्ज केले असतील त्यांची परीक्षा एकदाच होईल, त्यांना अर्ज केलेल्या सर्व पदासाठी विचारात घेतले जाईल. आता इथे हा पॉईंट एक महत्त्वाचा आहे आणि हा माझ्या पण समजीच्या बाहेर आहे. उदाहरणार्थ जर यांनी सपोज एखाद्या विद्यार्थ्यांनी ग्रंथपाल भरला, प्रयोगशाळा सहाय्यक पण भरला, मग दोघांची पेपर सारखे असू शकतं का? ह्या चारही संवर्गाचे पेपर एकाच दिवशी आहे तर लेवल आता ग्रंथपाल ह्याचं वेगळं असणार, या प्रयोगशाळा सहाय्यकचं सिलॅबस आहे, विज्ञान विचारणार आहे जास्त, ग्रंथपालचं वेगळं आहे, त्यानंतर कॅमेरा कम प्रोजेक्ट ऑपरेटर ह्याचं वेगळं आहे. मग वेगवेगळं असून हे एकाच सगळ्यांसाठी ग्राह्य धरल्या जाईल असं का म्हटलं आहे हे मला पण नाही समजत आहे. ठीक आहे, पण असं असू शकते तुम्ही प्रयोगशाळा सहाय्यक जर बाबा महाराष्ट्रातील किती 2-3 जिल्ह्यामध्ये वॅकन्सी असेल तिथं भरला असेल तर त्यासाठी हे पात्र आहे. आता ही अजून एक आपल्याला हॉल तिकीटच्या लिंकवर जाऊन आपल्याला हे कळणार की त्यामध्ये मेन्शन काय केलं आहे. ठीक आहे, आज संध्याकाळपर्यंत हॉल तिकीट येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.